मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पाकिस्तानी सेनेची आणि पाकिस्तानच्या सरकारची युद्ध लढताना एक रणनीती अगदी पूर्वीपासून राहिलेली आहे. तुम्ही एकोणीसशे पासष्ट युद्ध बघा किंवा यानंतरची जितकीही भारतासोबत युद्ध या लोकांनी केली आहेत किंवा कारगिलची ते युद्ध पहा, प्रत्येक युद्धाच्या वेळी हे लोक मैदानावर हरतातच, प्रत्येक वेळी भारताकडून मार खातात, हे जगजाहीर आहेच. पण सोशल मीडियावर किंवा इन्फॉर्मेशन वॉर हे लोक खेळतात ना, किंवा मीडिया जी आहे ती यांच्या बाजूला असतेच. पूर्वी यांच्या बाजूला अमेरिकन मीडिया होती, आता चायनीज मीडिया आहे. त्यामुळं यांच्याकडे सदैवच एक महासत्तेची जी पॉवर आहे, इन्फॉर्मेशन वॉर खेळण्याची जी ताकद आहे ती पाकिस्तानकडे राहिलेली आहे. त्यामुळे भारताच्या संबंधित एक वाक्य अगदी पॉप्युलर होतं, प्रसिद्ध होतं. लोक म्हणायचे की भारत जो आहे तो मैदानात युद्ध जिंकायचा पण टेबलावर युद्ध हारायचा. जसं इंदिरा गांधींनी शिमला ॲग्रीमेंटमध्ये पाकिस्तानचे त्र्याण्णव हजार सैनिक हे जुल्फिकार अली भुट्टोला परत देऊन टाकले, त्यांची तेरा हजार स्क्वेअर किलोमीटर एक जप्त केलेली जमीन परत करून टाकली. इतकी मोठी अचीवमेंट काहीही न मिळवता, पीओकेचा मुद्दा न सोडवता, अगदी उदारवाद दाखवण्यासाठी इंदिरा गांधींनी जुल्फिकार अली भुट्टोची जी कंडिशन होते त्या मान्य करून टाकल्या आणि जिंकलेलं युद्ध, अनेक सैनिकांनी जे आपल्या देशासाठी बलिदान दिलं ते बांगलादेश हा देश स्वतंत्र करून आपला कोणताही फायदा करून न घेता अगदी वाया घालवून टाकलं. त्यामुळे मित्रांनो, ही जी आपली ख्याती होती ती फार जुन्या काळापासून आहे की आपण टेबलावर युद्ध हरतो म्हणून. पण यावेळी जे ऑपरेशन सिंदूर झालं ना, यावेळी नरेंद्र मोदींनी हे ऑपरेशन करताना अगदी बारीकपणे मैदानात अगदी गाजवलंच, मैदानात पूर्णपणे पाकिस्तानला नेस्तनाबूत केलंच. पण जे इन्फॉर्मेशन वॉर आपण पाकिस्तानसोबत खेळली, जी आपली सोशल मीडियावर किंवा आपल्या मीडिया प्लॅटफॉर्म्सनी जे पाकिस्तानच्या प्रत्येक खोट्या नरेटिव्हला हाणून पाडलं, ते आपले एअरजेट्स rafale ला पाडण्याची खबर असेल. जसं पाकिस्तानच्या सेनेने म्हटलं ना की आम्ही भारताचे सहा rafale पाडून टाकले, आम्ही सहा जेट जे आहेत ते मारलेले आहेत, किंवा इतक्या इतक्या ज्या सैनिकांना आम्ही कॅप्चर केलं आहे, इतक्या इतक्या त्यांच्या एअरफोर्सला मारलेला आहे, एअरबेसला उडवलेला आहे. ज्या ज्या खोट्या बातम्या पाकिस्तानच्या सेनेने आणि पाकिस्तानच्या सरकारने या जागतिक मीडियामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, ते प्रत्येक बातमी भारत सरकारने अगदी नियोजनबद्ध पद्धतीने मोडून काढली, हाणून पाडली. आणि जे काही उरली सुरली कसर होती ती नरेंद्र मोदींनी शेवटीच आपलं भाषण जेव्हा केलं ती पूर्ण झालीच. एक छोटी मोठी गोष्टी जरी राहिल्या असतील तरी त्यांना पूर्ण करण्यासाठी जे सात डेलिगेशन शिष्टमंडळ जे अनेक देशांमध्ये पाठवले ते सुद्धा एक मास्टर स्ट्रोक होतं.
आणि जे मा-, एक ऑपरेशनचं नाव त्यांनी ठेवलं ना की ऑपरेशन सिंदूर, या नावानेच इतका एक स्ट्रॉंग मेसेज हा जागतिक मीडियामध्ये जात होता की दुसरी कोणतीही गोष्ट समजवण्याची गरज नव्हतीच. कारण सिंदूर, सिंदूर म्हणजे काय? सिंदूर हे त्या महिलेच्या पतीचं प्रतीक होतं, ज्या पतींना त्या आतंकवादींनी पहलगाममध्ये मारलं आणि त्यांचा बदला घेण्यासाठीच ऑपरेशन सिंदूर भारतीय सेना करते हा संदेश त्या नावांमधूनच जात होता. आणि इतकी जी मेहनत, इतकी जे नियोजन, इतकं जे प्लॅन narendra modi आणि त्यांच्या टीमने आखलेलं होतं आणि अगदी सक्सेसफुल करून दाखवलेलं होतं, त्या सगळ्याच मेहनतीवर आपल्या संरक्षण दलाच्या प्रमुखांनी म्हणजे अनिल चौहानांनी सिंगापूरमध्ये जाऊन पूर्णपणे बुडवून टाकलेलं आहे. आता मित्रांनो, यापुढे मी जेही बोलणार आहे किंवा जे मुद्दे मांडणार आहे ते मी चौहान यांच्या आजपर्यंतच्या कामांवर कोणतीही शंका दर्शवत नाही आहे. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं काम, जितकी त्यांची प्रशंसा करावी तितकं कमी आहेच. पण सिंगापूरमध्ये जाऊन त्यांनी जी टिप्पणी केली आहे, जे वक्तव्य केलेलं आहे, तेही ब्लूमबर्ग सारख्या एका मीडिया आउटलेटला मुलाखत देताना. सर्वांना माहिती आहे की ब्लूमबर्ग ही अमेरिकन कंपनी जरी असली तरीसुद्धा याचे कनेक्शन चायनीज गव्हर्नमेंटसोबत आहेत आणि चायनीज गव्हर्नमेंट ही भारताला आपला शत्रू मानते हे सुद्धा सर्वांना माहिती आहे. भारतसुद्धा चीनला आपला शत्रूच समजतो. चीनसारखा देश जो आपली सीमा विस्तार करण्यासाठी नको नको ते प्रयत्न मागच्या अनेक वर्षांपासून करतोय आणि अशा मीडिया प्लॅटफॉर्मला आपल्या देशात नसताना सिंगापूरमध्ये जाऊन म्हणजे परदेशात जाऊन तुम्ही जर इंटरव्ह्यू देणार असाल आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही संरक्षण दल प्रमुख आहात, तुमच्या शब्दांना जगात महत्त्व असतं आणि इतकं असताना सुद्धा त्या ब्लूमबर्गची मुलाखत घेणारी ती महिला पत्रकार जेव्हा चौहानांना प्रश्न विचारते की पाकिस्तानने तुमचे जेट्स पाडले का, सहा जेट्स पाडले का, त्यावर उत्तर देताना जे शब्द किंवा जी शब्दांची रचना चौहान यांनी केली आहे, सी डी एसनी केली आहे, ती खरंच निंदाजनक आहे आणि त्यांच्याकडून ही अपेक्षा कदापि नव्हती, कधीच नव्हती. त्यांनी त्यांच्यासारख्या इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तीकडून वक्तव्य देण्याची जी शब्दां शब्दांची जी रचना करण्याची पद्धत असते ना, ती जरा चांगली असली पाहिजे. त्यांनी जे वक्तव्य केलं, मी तुम्हाला अगदी शब्दाचे शब्द वाचून दाखवतो. त्यांनी म्हटलं की जेट खाली कोसळलेले हे महत्त्वाचं नाही आहे, म्हणजे जेट्स पडले हे जास्त महत्त्वाचं नाही आहे, तर ते का खाली कोसळले हे जास्त महत्त्वाचं आहे. चांगली गोष्ट म्हणजे आम्ही केलेली रणनीतिक चूक ही आम्हाला समजली, म्हणजे चूक केली आहे ही नकळतपणे किंवा त्यांना काय बोलायचं होतं हे मला अजूनही समजलेलं नाही आहे, पण त्यांनी बोललेल्या शब्दातून हेच वाटतंय की भारतीय सेनेने काहीतरी चूक केली आणि ती चूक त्यांना लवकर समजली आणि पुन्हा लगेच आम्ही दुसऱ्या प्लॅनला दोन दिवसांमध्येच अंमलात आणलं आणि आम्ही आमच्या ऑब्जेक्टिव्हजला म्हणजे जे आमचे लक्ष होते त्याला प्राप्त केलं, असं anil chauhan आपल्या त्या वक्तव्यामध्ये म्हणतात.
Pakistan downed uh, an Indian jet, or in fact more than that. It, can you confirm?
Uh, I think what is important is that uh, not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was downed?
Why? Yeah, yeah, why? Yeah, why they were. So the, uh, the good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after two days and flew all our jets, again targeting at long range, which I said.
आता मित्रांनो, त्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा ती पत्रकार त्यांना विचारते की खरंच सहा जेट्स हे पाकिस्तानने तुमचे पाडले का, करेक्ट ऑर इनकरेक्ट असं एका शब्दात त्यांना उत्तर मागते. तेव्हा anil chauhan अगदी स्पष्ट शब्दात म्हणतात की इनकरेक्ट, असा कुठलाही जेट भारतीय सेनेचा पाकिस्तानी सेनेने पाडलेला नाही आहे. पण मित्रांनो, या वक्तव्याला, या शेवटच्या वाक्याला ग्लोबल मीडिया आज कव्हर करत नाहीये. कव्हर कोणत्या वक्तव्याला करते, तर या वरच्या वक्तव्याला जे मी तुम्हाला वाचून दाखवलं की चूक झालेली होती ती लवकर आम्हाला समजली आणि याच वक्तव्यामुळे आज जगभरात भारतीय सेनेची बदनामी होते. काँग्रेसवाले तर तयार आहेतच, मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेसच्या त्या इतर छोट्या मोठ्या नेत्यांनी लगेच ट्विट करायला सुरुवात केलेली आहेच की नरेंद्र मोदींनी एक संसदेचं स्पेशल सेशन घेतलं पाहिजे, कारण सी डी एसनी जे हे वक्तव्य दिलंय त्यातून समजतंय की पाकिस्तानी सेनेने आपले जेट्स पाडलेले होते. आता मित्रांनो, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे आणि त्यांच्याकडून फक्त एकच माझी कंप्लेंट आहे की तुम्ही भारतात नव्हता, तुम्ही भारताच्या भूमीवर नाही आहात, तुम्ही भारतीय सेनेचे, भारत या देशाचे संरक्षण दलाचे प्रमुख आहात, तुम्ही सिंगापूरमध्ये आहात, सिंगापूरमध्ये गेला एका कार्यक्रम अटेंड करण्यासाठी आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जर मुलाखत द्यायचीच होती तर ए एन आयला द्यायचं होतं, इतर कुठल्या तरी मीडियाला द्यायचं होतं. तुम्ही दिलात कोणाला, तर ब्लूमबर्ग सारख्या देशविरोधी मीडियाला, अँटी इंडिया मीडियाला. आणि त्या मुलाखतीत जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला आहे की तुमचे जेट्स पाडले आहेत का, तर ए के भारतीने, एअर मार्शलने जे आपल्या पत्रकार परिषदेत उत्तर दिलेलं होतं तेच उत्तर तुम्हाला रिपीट करायला पाहिजे होतं की आमचे सगळेच पायलट्स जे आहेत ते सुखरूप घरी पोहोचलेले आहेत. हे उत्तर न देता तुम्ही म्हणताय की जी रणनीतिक चूक होती ती आम्हाला लगेच कळाली आणि त्या चुकीला सुधारत आम्ही दोन दिवसांनी पुन्हा एकदा आमची रणनीती ही अंमलात आणली आणि आमचं लक्ष जे आहे ते प्राप्त केले. तुम्ही लक्ष प्राप्त केलेच आणि त्याची प्रशंसा जगभरात झालीच आणि आम्हीही केलीच, यात काही शंका नाही आहे. आणि जे तुम्ही लक्ष प्राप्त केले ते ऐतिहासिक होते हे सुद्धा मी मान्य करायला तयार आहे. जे प्रिसाइजली तुम्ही आतंकवादी अड्ड्याने टार्गेट केलं ते अशक्य होतं. भारतीय वायुदलाने जे ऑपरेशन सिंदूर दरम्यान करून दाखवले ते यापूर्वी कधीच झालेलं नव्हतं, हे सुद्धा मी मान्य करायला तयार आहे. पण संरक्षण दला प्रमुखांनी भारतीय भूमीवर नसताना अशा प्रकारचे वक्तव्य करणं आणि भारतीय सरकारने इतक्या दिवसांपासून केलेली मेहनतीवर पाणी टाकणं, त्यावर मत मांडण्याची स्वतंत्रता मी तुम्हाला पूर्णपणे तुमच्या हातात देतोय. आणि जनतेने मला कमेंटमध्ये सांगावं की सी डी एस यांनी जे वक्तव्य, जे वाक्य हे ब्लूमबर्गला आपल्या मुलाखतीत दिलंय ते खरंच योग्य होतं का आणि देण्याची त्या दिवशी गरज होती का? आणि ब्लूमबर्गचीही किती अँटी इंडिया हुशारी आहे हे बघा ना, की विचार करा की मुलाखत ही एक मिनिटाची नसणार आहे, अर्ध्या एक तासाची तरी असेलच ना, वीस मिनिटाची तरी ॲटलीस्ट असेल. पण त्या मुलाखतीमधून पूर्ण मुलाखत पब्लिक न करता, सार्वजनिक न करता फक्त एक मिनिटाची ती क्लिपच या लोकांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर अपलोड केली, कारण तेवढाच एक मेसेज anil chauhan यांच्या त्या वक्तव्यातून जगाला जावा. आणि नंतर मुलाखत ते लोक अपलोड करतीलच, पण नंतर कोण बघणार आहे? एकदा न्यूजपेपरच्या हेडलाईन बनल्या की सी डी एस यांनी कबूल केलं की भारतीय सेनेचे एवढे एवढे जेट्स पडलेले आहेत, नंतर ती मुलाखत पब्लिक हो किंवा न हो कोणाला पडलेलं आहे, पण मेसेज जो जायचा होता किंवा जे वक्तव्य ब्लूमबर्ग सारख्या अँटी इंडिया मीडियाला हवं होतं ते मिळालेच ना. आणि मला वाटते की ही सगळ्यात मोठी टॅक्टिकल मिस्टेक या ऑपरेशन दरम्यान झालेली आहे. ऑपरेशन करताना आपल्या सेनेचं शौर्य या एका वक्तव्यातून मलिन होतंय, मलिन. भारतीय सेनेने अगदी आपल्या स्टेटमेंटमध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की कोणत्याही एखाद्या मशीनला सुद्धा ठेच पोहोचलेली नाहीये. आता सी डी एस चौहान काय म्हणायला जात होते किंवा त्यांना काय बोलायचं होतं आणि त्यांच्या मुखातून हे मुद्दामून शब्द घातले गेले किंवा बोलावले गेले हे नंतरची गोष्ट आहे चर्चा करण्यासाठी. पण आता हे बोलून गेलेत आणि त्याचा डॅमेज हे सर्वत्र जगात भारताला सहन करावा लागतोय. आता हे डिफेंड करता येत नाहीये. आता विचार करा आपल्या भारताचे डिप्लोमॅट्स या गोष्टीला कसं डिफेंड करतील, कसं डिफेंड करणार आपण की पाकिस्तानी सेनेने आपल्या इतक्या इतक्या जेट्सला हाणून पाडलेलं आहे. हे फार मोठा नुकसान आपल्याला झालेलं आहे आणि हे भरून काढता येणार नाहीये मित्र, नाही येणार आहे. आणि मी तर म्हणतो की सरकारने सी डी एसला परमिशन दिलीच कशी इंटरव्ह्यू देण्यासाठी, मुलाखत देण्यासाठी? नाही द्यायला पाहिजे होती. संरक्षण दलाचे प्रमुख हे फक्त पंतप्रधान यांना उत्तरदायी असतात. तुम्हाला कुठल्याही एजन्सीला, ती भारतीय असो किंवा परदेशातली असो, त्यांना मुलाखत देण्याची काय गरज होती? अशा या वक्तव्यांचं सगळ्यात जास्त नुकसान होतं आणि जे आपण शिष्टमंडळ बाहेर पाठवले आहेत भारताची बाजू मांडण्यासाठी, त्यांना सुद्धा आता या वक्तव्याचं भारी नुकसान पोहोचणार आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.